शिक्षक आहे, पटतं का शिक्षकांना? पटतं का?
आणि शिक्षक त्या गावात विद्यार्थीच नाही असं नाही होऊ शकत. दोन विद्यार्थी, तीस विद्यार्थी आहेच.
आता एक आणि दोन विद्यार्थी आहे का नाही हीच शंका आहे.
म्हणजे ते दिसतात आहे ऑन पेपर.
म्हणजे आता फ्रँकली सांगायचं म्हणजे हे याची जबाबदारी कोणीतरी स्वीकारली पाहिजे.
दहा टक्के, पंधरा टक्के की त्यांना पर्यायच नाही, मोलमजुरी करणार.
जिथं जिथं पर्याय नाही नाही ते तो विषय समजू आम्ही, परंतु तिथं विद्यार्थीच अवेलेबल नाही अशा ठिकाणी आपण नक्की विचार करू.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु ज्या ठिकाणी आपण स्वतःहून लेथार्जिक धोरण स्वीकारलेलं आहे किंवा बंद झाली तरी शाळा, आपल्याला काय पगार,
हम्म, हम्म. हो, आपल्याला काही फरक पडत नाही, आपला पगार चालू राहतो. त्यांची फोन आले आम्हाला की आता आपण काय एकदम अचानक असा डिसिजन घेतलाय निलंबनाचा सडनली.
नाही, पालकांचे काय फोन आले?
पालकांचा काही जे ज्या शाळांमध्ये आता कमी पटसंख्या आहे मग त्या विद्यार्थ्यांचं आपण काय ऐकलं.
कशा संदर्भामध्ये तुम्ही निवेदन दिलं, काय तुमचं?
आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे त्यांना. मुळात बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागच्या काही दिवसामध्ये अचानकपणे एक निर्णय झाला, तो म्हणजे जिल्हा परिषदेच्या जवळपास पस्तीस शिक्षकांचं अचानक तातडीने तडकाफडकी निलंबन करण्यात आलं. निलंबनाच्या मागे कारण जे दाखवण्यात आलेलं आहे ते पटसंख्या ज्या शाळांमध्ये अत्यल्प आहे त्या ठिकाणी हे निलंबन झालेलं आहे. आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी केली की ज्या ठिकाणी खरोखरच शिक्षकांची चुकी असेल त्या ठिकाणचं निलंबन कायम ठेवण्यासाठी हरकत नाही, परंतु ज्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षक कार्यक्षम होते, चांगल्या पद्धतीने शिकवत होते, पालकांची तक्रार नव्हती, परंतु मुळातच त्या गावांमध्ये जन्मदर कमी आहे किंवा अजून काही कारण आहे ठोस की जिल्हा परिषदेच्या शाळेचाच दर्जा खालावलेला आहे, शाळेतला इमारत नाही किंवा त्या ठिकाणच्या सोयीसुविधा नाहीत, अशा ठिकाणी शिक्षकाची जर कुठलीही चूक आढळत नसेल तर पूर्ण चौकशी करूनच त्या ठिकाणी ती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. अन्यथा ते ज्या ठिकाणी शिक्षकांची चूक नाही, निलंबन हे अन्यायकारक आहे, अशा ठिकाणी निलंबन करण्यात येऊ नये. कारण यामध्ये केवळ शिक्षकच नाही तर त्या ठिकाणी जे काही चार पाच दहा विद्यार्थी शिकत असतील त्या विद्यार्थ्यांच्याही भवितव्याचा आणि शिक्षणाचा मोठा प्रश्न उद्भवणार आहे.